पालकांनो, तुमचे शब्दच मुलांचं मन घडवतात. मुलं ऐकत नाहीत, चुकीचं वागतात, हट्ट करतात, हटूनच बसतात, जिद्दीपणा करतात, खेळणं जास्त, अभ्यास कमी, लोळणं जास्त, नीटनेटकेपणा कमी. मग आपण ओरडतो, रागावतो, चिडून बोलतो. पण हे सारं सारं करताना पालकांनो, आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्यायला हव्या आहेत की आपण मुलांशी बोलताना ज्या पद्धतीने बोलतो, तो आपला टोन, तो आपला श्वास, तो आपला निश्वास, आपला प्रत्येक शब्द मुलांच्या अंतर्मनामधला आवाज तयार करत असतो. जेव्हा आपण त्यांना ओरडतो ना, तेव्हा त्यांचा मेंदू तो आवाज नुसता ऐकत नाही, तर एक असा मेसेज मुलांच्या मनामध्ये रेकॉर्ड होतो ज्याच्या मागे त्यांच्या मनात दडलेल्या असतात तीन प्रकारच्या भावना. एक असतं नाकारलं जाणं, रिजेक्शन. दुसरी असते शरम किंवा संकोच, लाज वाटणं, आणि तिसरी असते भीती. पालक ज्या वेळेला मुलांना असं म्हणतात ना की तू किती गोंधळ घालून ठेवतोस, त्यावेळेला मुलाला असं वाटतं की मी पुरेसा चांगला नाही आहे. आणि हे जे विचार त्यांच्या मनात जन्माला येतात ना, ते जणू काही आपल्या रागीट शब्दांचे प्रतिध्वनी त्यांच्या मनात उमटत असतात पालकांना. असं असलं तरी एक आशेचा किरण तुमच्या आणि मुलाच्या नात्यामध्ये एक नवी दृष्टी देणारा नक्कीच येऊ शकतो. आपण जर ओरडण्याच्या ऐवजी शांतपणाने परिस्थिती हाताळली तर हा बदल नक्की दिसून येतो. आपण मुलाला ओरडण्याऐवजी समजावून सांगितलं की त्याचं अंतर्मन काय म्हणतं स्वतःलाच, त्याचं अंतर्मन त्याला म्हणतं की मी शिकतो आहे. ज्या अर्थी माझे वडील मला ओरडतायत, ज्या अर्थी माझे वडील मला समजावून सांगतायत, ज्या अर्थी माझ्याशी ते शांतपणाने बोलतायत, ओरडत नाही आहेत, त्या अर्थी मी शिकतो आहे, माझी शिकण्याची प्रोसेस चालू आहे आणि मी पुन्हा प्रयत्न करू शकतो आहे. माझा पहिला प्रयत्न कदाचित चुकला आहे, कदाचित शंभर टक्के तो व्यवस्थित मी काम केलेलं नाही आहे, पण मी प-, पुन्हा पुन्हा पर-, प्रयत्न करतो आहे. आणि तिसरा अत्यंत महत्त्वाचा आवाज जो अंतर्मनाला ऐकू येतो तो म्हणजे मुलाला असं वाटतं की मी सुरक्षित आहे. मूल घाबरतं तुमच्या रागाला, तुमच्या धाकाला, तुमच्या माराला. आपल्या शरीराला वाचवणं, आपल्या जीवाला वाचवणं हे त्याच्यासाठी त्याला खूप महत्त्वाचं वाटतं पालकांना. तेव्हा हे तीनही आवाज ज्यावेळेला तुमच्या आवाजांचा प्रति आवाज, तुमच्या शब्दांचा प्रतिशब्द, तुमच्या ध्वनीचा प्रतिध्वनी म्हणून मुलाच्या अंतर्मनामध्ये रेकॉर्ड होतात, त्यावेळेला पालकांनो तुमचं आणि त्यांचं खऱ्या अर्थाने नातं तयार होत असतं.
तुमच्या आज शांत, संयमी अशा आवाजांमुळे मुलं उद्या सेल्फ कम्पॅशन शिकतात, स्वतःवरती माया करायला शिकतात. कितीही अडचणीत असली तरी ते असा विचार करतात की मी आता निराश झालेलो आहे. पण त्यावेळेलाच आपण त्याला हे सांगायचं की तू कितीही निराश झालेला असलास किंवा तुझं वागणं बघून माझ्याही मनाला निराशा आलेली असली तरी माझं तुझ्यावरचं प्रेम यत्किंचितही कमी झालेलं नाही. हरकत नाही, तुझा पहिला प्रयत्न चुकलाय, आपण दोघं मिळून पुन्हा प्रयत्न करू. पालकांनो, तुम्ही जर शांत राहिलात, तुमचा शांत, संयमी, धीमा आवाज त्या नुसत्या क्षणाला शांत करत नाही, तर जणू काही त्या मुलांच्या मनाचं रिवायरिंग होतं. पुन्हा एकदा ते सगळं मनाचं, विचारांचं सर्किट जे आहे ते कंप्लीट होतं. आणि ज्यावेळेला वायरिंग आपण पूर्णपणे करतो त्यावेळेला मनामध्ये, विचारांमध्ये, भावनांमध्ये स्पष्टता येते. तुमच्या मुलाला सुरक्षिततेची भावना देण्यासाठी आणि त्याला असं वाटू देण्यासाठी की मी पुन्हा प्रयत्न करू शकतो, मी शिकतो आहे, तर पालकांनो तुम्ही जरूर प्रयत्न करून पहा की आपण रागावण्याऐवजी थोडं शहाणपणाने, थोडं शांतपणाने, थोडं जबाबदारीने, थोडं संयमाने आपण एखादी परिस्थिती जर हाताळू शकलो ना, तर नक्कीच आपले शब्द आपल्या मुलांचं मन घडवू शकतील. धन्यवाद.